नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून मोठी बातमी. गडचिरोली पुढील 5 वर्षात दरडोई उत्पन्नात महाराष्ट्रातील पहिल्या 10 जिल्ह्यांमध्ये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. चला तर जाणून घेऊया काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
की मी ज्यावेळी हे म्हणालो होतो की हा गडचिरोली महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा समजला जातो, येत्या काळामध्ये हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा समजला गेला पाहिजे असं आपलं स्वप्न आहे. आज आशिषजींनी सांगितलं की दुर्दैवाने आमच्या गडचिरोलीचं प्रतिव्यक्ती उत्पन्न, पर कॅपिटा जे काही आपलं उत्पन्न आहे, हे राज्यामध्ये शेवटच्या 2 जिल्ह्यांमध्ये आहे. पण मी आपल्याला सांगतो, पुढच्या 5 वर्षामध्ये पहिल्या 10 जिल्ह्यांमध्ये आमचा गडचिरोली आलेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर ही वाटचाल थांबणार नाही, ही वाटचाल इतकी पुढे जाईल की लोकांनी विश्वासही केला नाही अशा परिस्थितीत हा गडचिरोली जिल्हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज त्या गडचिरोली जिल्ह्याला माओवादांनी ग्रसित जिल्हा म्हणून किंवा सरकारी भाषेमध्ये पनिशमेंट जिल्हा म्हणून संबोधलं जायचं, आज त्या जिल्ह्याची परिस्थिती बदललेली आहे. आता अधिकारी पण अनेक म्हणतात की गडचिरोलीतच पोस्टिंग मिळालं तर चांगलं आहे, लोकही चांगले आहेत, सगळंच चांगलं आहे. आणि मला असं वाटतं की हा जो काही बदल गडचिरोलीमध्ये होतोय, लोकांनी माओवादाचा साथ सोडलाय आणि लोक भारताच्या संविधानासोबत आहोत. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानाने चालणारी जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेसोबत आहोत, हे गडचिरोलीच्या नागरिकांनी या ठिकाणी दाखवून दिलं आहे. आणि आपल्या पोलीस दलाचे मी अभिनंदन करेन. आमचे SP Nilotpal असतील, आमचे IG, DIG सगळे लोक असतील, या लोकांनी सातत्याने जनतेमध्ये विश्वास तयार करून आणि त्या माध्यमातनं आज माओवाद्यांशी नाळ तुटली आहे आणि संपूर्ण गडचिरोलीची जनता ही भारतीय संविधानाला मानणाऱ्या व्यवस्थेच्या सोबत उभी राहिली आहे. आता काही बोटावर मोजण्या इतके लोक हे बंदूक घेऊन जंगलामध्ये आहेत, त्यांनाही मी आव्हान करतो की त्यांनीही आता बंदूक बाजूला टाकावी, मुख्य धारेमध्ये यावं. आज बघा, या लॉइड कंपनीने आमचे जे पूर्वाश्रमीचे माओवादी आहेत ज्यांनी बंदूक टाकली, आज त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन केलं आहे. आणि मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो त्या दिवशी त्यांचं लग्न देखील या ठिकाणी लागलं आणि त्यांना नोकरी देखील मिळाली आणि त्यांचंही जीवन हे बदललेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारे अफवांच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये संभ्रम तयार करून विकासापासून लोकांना वंचित ठेवायचं, लोकांना जन्मभर गरीब ठेवायचं, लोकांना जन्मभर गुलाम ठेवायचं, लोकांना जन्मभर खितपत ठेवायचं, अशा मानसिकतेच्या लोकांच्या विरुद्ध हा लढा आपण उभारलेला आहे. मला पाहताना आनंद वाटतो ज्यावेळी माझ्या भगिनी या ठिकाणी अतिशय स्वाभिमानानं उभ्या राहतात आणि या स्टेजवर येऊन आपलं सर्टिफिकेट ज्यावेळेस घेतात, माझी भगिनी ज्यावेळी ते वॉल्वोचा ट्रक त्या ठिकाणी बसून स्वाभिमानाने चालवत पुढे जाते, त्यावेळी मला वाटतं भारतीय स्वातंत्र्याच्या या इतिहासामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ठरवलं होतं ते या गडचिरोलीमध्ये घडताना दिसतंय. तुम्ही बघा, ज्या लोकांचं कल्याण या ठिकाणी होत आहे, कोण आहेत ते लोक? दलित आहेत, आदिवासी आहेत, ओबीसी आहेत, 18 पगड जातीचे लोक आहेत, ज्यांच्या जीवनामध्ये हे परिवर्तन या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून हे परिवर्तन करण्याकरता आम्ही आलेलो आहोत. तुमचा साथ आम्हाला हवाय, तुमचा आशीर्वाद आम्हाला हवाय आणि हा साथ आणि आशीर्वाद घेऊन या गडचिरोलीला महाराष्ट्रातला पहिला जिल्हा बनवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला.
या औद्योगिक क्रांतीमुळे गडचिरोलीचा कायापालट कसा होणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.